नमस्कार सोलापूर. आज Lokpravah media Solapur कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आलेला आहे. एवढंच नाही तर मागील आठवड्यापासून आपण Lokpravah मीडियाच्या प्रेक्षकांसाठी कांदा लिलाव प्रक्रिया लाईव्ह केलेली आहे. आज आपण या ठिकाणी आपल्या सोबत बाजार समिती येथील आडते व्यापारी केदारनाथ बिराजदार आहेत. काय सांगाल की आज कांद्याची आवक किती आहे?
आज कृषी उत्पन्न बाजार सोलापूर इथं अंदाजे 350 गाडी आवक आहे. तर गेल्या 4-5 दिवसात दररोज बाजार घसरत आहे. कमीत कमी दररोज 500-500 रुपये म्हणलं तरी एका आठवड्यात 2000 रुपये बाजार कमी झालेला आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जे तामिळनाडूमध्ये सध्या पाऊस चालू आहे त्याचा सुद्धा परिणाम झालेला आहे आणि शेतकरी सुद्धा कच्चा माल मार्केटमध्ये जास्त आणलेले आहेत, त्यामुळे बाजारामध्ये फरक पडला.
शेतकऱ्यांनी कच्चा माल आणू नये यासाठी तुम्ही त्यांना काय सांगाल?
नाही, वेळोवेळी आम्ही शेतकऱ्यांना सांगत असतो कच्चा माल आणू नका, म्हणजे टिकत नाही माल. जे माल टिकत नाही ते बाजार पडणारच असतील. पुन्हा नंतर गोंधळ होतंय, बाजार पडलं बाजार पडलं, पण 80% माल आज बाजारपेठेमध्ये कच्चा आहे, त्यामुळे बाजारामध्ये खूप फरक पडला.
या ठिकाणी जी 350 गाड्याची आज आवक झालेली आहे त्यातील किती गाड्या आपण खरेदी करता?
नाही नाही, आपलं खरेदीचं काम नाही, आम्ही आडत व्यापारी आहे. सगळं आमच्याकडे जेवढं माल येतं तेवढं सेल झालेलं आहे. आता
मग या ठिकाणी जो माल येतो आडत व्यापारी म्हणून खरेदी केल्यानंतर कुठे कुठे पाठवता तुम्ही?
इथले जे खरेदीदार आहेत ते इथनं आंध्रा, तामिळनाडू, केरळा, दिल्लीपर्यंत सुद्धा माल जाते त्यावर. पण सहसा सोलापूर मार्केटचा माल दक्षिण भारत जास्तीत जास्त पोहोचतो.
दक्षिण भारताला आपलं सोयीस्कर आहे काय?
हो, दक्षिण भारतला माल पोहोचण्यासाठी एकमेव महाराष्ट्रातलं मार्केट म्हणलं तर सोलापूर. इथनं ट्रान्सपोर्टिंग जे आहे ते ऑल ओव्हर इंडिया तर मिळतेच, पण दक्षिण भारतला जास्तीत जास्त मिळतो.
सध्या जो माल सोलापुरातला आहे का इतर जिल्ह्यातील आहे?
हा, इतर जिल्ह्यातलं सुद्धा, कर्नाटक आहे, महाराष्ट्रातलं इथलं आहे, पण पर जिल्ह्यातलं येते, पुणे सुद्धा येते, नगर येते. पूर्ण जिल्हा असं एकच जिल्हा नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रातला माल सोलापूरमध्ये सेल येतो.
तुम्हाला जो इथला जो माल आहे तुम्ही परराज्यात पाठवता त्यासाठी ट्रान्सपोर्ट खर्च जो येतो तो परवडतो का?
हो, त्याच्यासाठी इथनं सेल दक्षिण भारतला जास्त जाते, म्हणजे ते ट्रान्सपोर्टिंगचे खर्च आहे न कमी आहे सगळ्यात. म्हणजे थोडं दक्षिण भारतला जोडणारं सेंटर म्हटलं तरी चालेल. ऑल ओव्हर इंडियातलं कुठलीही गाडी तुम्हाला आज जर पाहिजे तर सोलापूरमध्ये मिळतो.
तुम्ही आडते व्यापारी आहात, तुम्हाला या ठिकाणी बाजार समितीकडून कोणकोणत्या सुविधा उपलब्ध आहेत?
सध्या तर आहेत सुविधा चांगल्या आहेत आणि बाजारपेठमधलं जे जागाचे व्यवस्थापन आहे ते कमीत कमी तुम्ही आता याच्या मागलं शेड बघता, या शेडमध्ये पाऊस जरी आला तरी 300 ट्रक हा सुरक्षित माल बसू शकतो.
इथलं काही प्रॉब्लेम नाही आणि एक एक टायमाला हजार हजार गाडीसुद्धा या मार्केटमध्ये सेल झालेला आहे. यावर्षी पावसामुळे जरा आवक कमी आहे, त्यामुळं 300 350 लेवल राहिलेलं आहे आवक.
आम्ही बऱ्याच व्यापारी शेतकऱ्यांशी चर्चा केलेली आहे या Lokpravah मीडियाच्या माध्यमातून. काही जणांनी या ठिकाणी सांगितले की आमच्या कांदा चोरीला जातो वगैरे, त्या संदर्भात आपल्याला काय सांगायचं?
नाही, हे प्रत्येक मार्केटमध्ये थोडं किरकोळ गोष्टी असतील तरी मार्केट कमिटीचं सहकार्य आहे आम्हाला. त्यांची जेवढं होईल तेवढं त्यांनी प्रयत्न करत असते, त्यात सगळ्यांनी सहभाग होऊन ते जरा आळा घालावा लागेल.
त्यांनी कोणकोणत्या प्रकारच्या सुविधा दिल्यात सुरक्षेसाठी?
आहेत ना, इथं लेडीज कामगार आहेत त्यांचे सिक्युरिटी म्हणून, जेंट्स आहेत, वॉचमॅन्स आहेत, पुन्हा चेकिंग असतो, ते सारखं त्यांचं एखादा 4-5 माणसं फिरत असते, कुठं चोरी होऊ नये हे होऊ नये, मग त्यासाठी चांगला प्रयत्न मार्केट कमिटी करतो.
या व्यतिरिक्त आपल्याला बाजार समितीकडून काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा हा चांगला आहे, तर थोडं तुम्ही म्हणल्यासारखं जरा सुरक्षित अपेक्षा आहे आम्हाला. थोडं जागेचा प्रॉब्लेम म्हणजे पार्किंगचं महत्त्वाचा प्रश्न आहे. जे आता तुम्ही गेटमधनं आत येता ते मेन रोड आहे, तिथं अतिक्रमण बरेच झालेले आहेत, ते रोड मोकळं करून सहकार्य करा मार्केट कमिटीनं.
सोलापुरातली जो हा कांदा आहे इतर राज्यात जातो, लासलगाव मधलं सुद्धा मार्केट मोठं आहे. सध्या लासलगाव देशात एक नंबर मार्केट गणलं जातं. मग सोलापूर एक नंबर होण्यासाठी काय करावं लागेल?
नाही, तसं जर बघितलं तर लासलगाव मार्केट हा लूज मार्केट आहे आणि सोलापूरचं मार्केट आहे पूर्ण पॅकिंग, त्यामुळं तिथलं तुम्हाला आवक जास्त दिसतो. म्हणजे तिथं माल आहे ना ओपनली ट्रॅक्टरमध्ये ओपन याच्यामध्ये येत असतो, हा इथं माल पूर्ण पॅकिंग करून ट्रकमध्ये याच्यामध्ये येत असतंय. आणि नंबर 1 आहेच मार्केट सोलापूरचं सध्या तरी पोझिशनला 3-4 वर्ष झालं नंबर 1 आहे देशात.
नाही, पॅकिंग आणि लूज मार्केट यामध्ये नेमका फरक काय?
नाही, पॅकिंग जरा कसं आहे, आता जरा माल घेतला खरीददार तर ताबडतोब आता तुम्ही इथं बघत आहे तर ताबडतोब तुम्ही लोडिंग करू शकता. पण लूज मार्केटमध्ये असं असतंय, ते माल खरीददार घेतल्यानंतर त्यांनी स्वतः पाकिट आणणे, ग्रेडिंग करणे, मग भरणे, हे यामध्ये एक दिवस गॅप पडतो. ह्या सोलापूर मार्केट असं एक तासात तुमचं गाडी लोडिंग होऊ शकतं.
म्हणजे सोलापूरचं मार्केट ट्रान्सपोर्टसाठी सोयीस्कर आहे.
हो, ट्रान्सपोर्टिंग आणि इथलं विशेष म्हणजे माथाडी कामगार एवढं म्हणजे हजार हजार ट्रक उतरवणे, काटा करणे, पुन्हा लोडिंग होणे, हे काय साधी गोष्ट नाही. हे मला तर महाराष्ट्रामध्ये रेकॉर्डिंग आहे. गेल्या वर्षी 1500 ट्रक एका दिवशी लोडिंग अनलोडिंग झालेलं आहे. म्हणजे इथलं माथाडी कामगार सुद्धा एवढं मोठं सहकार्य आहे.
साधारण किती माथाडी कामगार आपल्या मार्केट यार्डामध्ये आहे?
साधारण जरा सकाळ 3 जर पाळीचं बघितलं तर म्हणजे संध्याकाळी उतरणारे, सकाळी काटा करणारे, नंतर लोडिंग करणारे असे जर म्हणले मिळत तर कमीत कमी 5000 कामगार आहेत.
हे सोलापूरचे माथाडी कामगार कष्टाळू आहेत.
भरपूर भरपूर, आणि सहकार्य सुद्धा भरपूर आहे त्यांचं. म्हणजे एवढं आम्ही बघितलं नाही कुठल्या मार्केटमध्ये एवढं सिस्टीम आणि एवढं फास्ट लोडिंग. एका दिवसात तुम्ही आज 1000 गाडी, आज 350 गाडी आवक आहे, तुम्ही 5 वाजता येऊन बघितलं तर एक पोतं तुम्हाला मिळणार नाही.
मग ह्या माथाडी कामगारांच्या पगारी कमिटीकडे असतात का व्यापाऱ्याकडे असतात?
माथाडी कामगारचा पेमेंट हा शेतकऱ्याकडे असतो, त्यांच्याकडनं कटिंग करून आम्ही त्यांना देतो.
जे म्हणजे खरेदी विक्रीचा जो व्यवहार होतो त्यातील पट्टीमधून ते होतं का?
हो, फक्त जे काटा करते त्याच्यासाठी त्यांच्याकडनं शेतकऱ्याकडनं घेतलं जात आहे, बाकीच काय नाही.
आणखी काय?
आणखी काय नाही.
आज आपल्या सोबत Lokpravah मीडिया सोबत या ठिकाणी मार्केट यार्डातील व्यापारी केदारनाथ बिराजदार हे कांदा लिलाव, कांदा ट्रान्सपोर्ट, माथाडी कामगार, त्याच पद्धतीने सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीने पुरवलेल्या सुविधा यांच्याबद्दल दिलखुलास आपल्यासोबत चर्चा केलेली आहे. Lokpravah मीडियासाठी अश्वथ सह सचिन गायकवाड.